मंडळी, उन्हाळा सुरू झाला की स्त्रियांची लगबग सुरू होते, ते म्हणजे उन्हाळ काम, वाळवणीचे पदार्थ करायचे. पण काय होतं माहिती का, जर जागा नसेल व्यवस्थित उन्हाळ्याचे पदार्थ टाकायला तर प्रॉब्लेम येतो की असं वाटतं काय करावं. पण काही पदार्थ असे असतात की घरात तुम्ही ते छान करू शकता आणि फक्त एका प्लेटमध्ये, डिशमध्ये ठेवून ते कडकडीत ऊन देऊ शकता. अशा पद्धतीने काही पदार्थ आहेत ते आपण घरात करू शकतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. हे बघा, कुरकुरीत असे पापड मी तुम्हाला आज कसे करायचे अगदी झटकीपट, जास्त वेळ नाही लागणार, तेच तुम्हाला सांगणार आहे. तर एका कढईमध्ये मी काय केलं आहे, 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा 10 ते 15 मिनिटं छान भाजून घेतला. साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅस थोडा मीडियम करायचा, खूप मोठा नाही किंवा खूप बारीकही नाही. 10 ते 15 मिनटं साबुदाणा भाजून घेतला, त्यानंतर थंड करायला ठेवला. आता इथे मी काय केलं, 1 किलो बटाटे, करेक्ट 1 किलो बटाटे आहेत हे व्यवस्थित उकळून घेतले, त्याची सालं काढली आणि थंड करून घेतला बटाटा. आणि आता हे आपल्याला एक एक करून सगळे बटाटे हे मी किसून घेतले. तुम्ही पुरण यंत्रातूनही बारीक करू शकता, पण किसणी जरा सोपं जातं बारीक करायला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सगळे बटाटे किसून घ्यायचे. जरा वेळ लागतो इथे, पण पर्याय नाही, कारण बटाटे किसणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे आपला पापड एकसारखा येतो. पाहू शकता किती मऊ अशा पद्धतीने सगळे बटाटे मी किसून घेतलेले आहे. आता हे साईडला ठेवलं, एक परात घेतली. त्या परातीमध्ये आपण जे साबुदाणा मिक्सरमधून बारीक केला होता तो आता आपण चाळून घेऊया. बारीक करताना थोडासा मोठा ठेवला मी, खूपही बारीक नाही आणि खूपही मोठा नाही, मध्यम मध्यम असा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. तर आता काय करू, या साबुदाण्याच्या पीठ व्यवस्थित चाळून घेऊयात. बघू शकता पूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स बारीक झालेला आहे आणि मऊ असं मीडियम झालेलं आहे, मऊ झालेला आहे. तर त्याच्यामध्ये घालूया उकडलेला बटाटा. हे बघा, थंड झालेला पूर्ण आधा बटाटा याच्यामध्ये घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तुम्ही याच्यामध्ये मिरचीही घालू शकता किंवा लाल तिखटही घालू शकता. मी याच्यामध्ये 10-12 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लाल मिरच्या या घेतलेल्या आहे. तुम्ही पूर्ण लाल मिरच्याही घेऊ शकता किंवा पूर्ण हिरव्या मिरच्याही घेऊ शकता किंवा लाल मिरची पावडरही टाकू शकता. जे तुम्हाला आवडेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले तिखट घालू शकता. मिरची घाला किंवा लाल मिरची पावडर घाला. तर हे मिक्स करायचं, एकसारखा गोळा करायचा, घट्ट करायचा. घट्ट करताना एक थेंब घ्यायचा तेलाचा आणि मग परत एकसारखं करायचं. थोडी इथं मेहनत लागते, कारण छान एकसारखं तुम्हाला पीठ मळायचं आहे. पीठ मळण्यामध्ये कंजूसी करायची नाही, कारण छान व्यवस्थित पीठ मळायचं आहे. चुरून चुरून असं पीठ मळून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं पीठ ठेवूयात. 5 मिनिटानंतर हे बघा अशा पद्धतीने गोळे करून घेऊया अगोदर आपण याचे. आणि गोळे करतानाही व्यवस्थित चुरून घ्यायचं आधी पीठ, आणि मग याचे गोळे करायचे. आणि जेव्हा आपण पापड लाटतो तेव्हा गोळा घेतो तेव्हा पण तो थोडासा हातावरती असा चुरून घ्यायचा, म्हणजे पापड आपला एकसारखा येतो. इथे मी किराणा मालाची पिशवी असते ना, ती पिशवी अशी चौकोनी आकारात कापली आहे आणि त्याच्या एका पिशवीमध्ये पहिल्या सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं, परत तेल लावायचं नाही. तर एका कॅरी बॅगला थोडंसं तेल लावलं आणि हा गोळा मध्ये ठेवला आणि दुसरी कॅरी बॅग वरून ठेवली आणि असा एकसारखा असा पापड लाटून घेतला. जर तुमच्याकडे पापडाचं मशीन असेल तर तुम्ही त्या मशीनमध्ये सुद्धा करू शकता किंवा हाताने बोटाने फिरू शकता. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखा पापड लाटायचा आहे आणि तो कॅरी बॅग एक अशी प्लास्टिकचा जो कागद असतो त्याच्यावरती असा वाळायला टाकायचा. तर तुम्ही घरातही करू शकता हे पापड फॅनखाली. मी काय केले, असे एका प्लास्टिकच्या कागदावरती सगळे पापड असे एक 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 करून लाटून टाकले आणि नंतर मग मी फॅनखाली ते वाळून घेणार आहे. थोडे थोडे करायचे आणि मग फॅनखाली वाळायचे. एक एक तुम्ही डायरेक्ट नाही टाकला तरी चालेल. असे एकसारखे लाटून घ्यायचे. एक 10-15 झाले ना पापड की मग ते तुम्ही फॅनखाली वाळत टाकू शकता. तर 10-15 पापड व्यवस्थित असे एकसारखे लाटून घ्यायचे. पण लाटताना पापड गोळी घेताना जो पापडाची गोळा घेतो तुम्ही तो चांगला कुस्करून घ्यायचा परत, म्हणजे एकसारखा पापड होतो. आणि लाटताना तुम्हाला असा चिरा दिसत नाही, एकसारखं छान असा पातळ लाटायचा. आणि जाड जाड लाटला तर तळल्यावर काय होतं, तो असा कडक लागतो, भाकरीसारखा लागतो. त्यामुळे पातळ लाटायचा. खूपही पातळ लाटला की तेलात लालसर होतो, त्यामुळं मीडियम पातळ लाटायचा. खूप जाडही नाही लाटायचा किंवा खूप पातळही नाही लाटायचा. हे पहा, अशा पद्धतीने हे एका मी प्लास्टिकच्या कागदावर पापड ठेवलेले आहेत. हे आता मी फॅनखाली सुकवणार आहे आणि एक दिवसभर हे फॅनखाली सुकवलेले आहेत आणि 2 दिवस छान कडकडीत ऊन द्यायचं. एक दिवस जरी कडकडीत ऊन दिलं तरी छान होतात. आणि पाहू शकता किती छान वाळलेले आहेत, मस्त झालेले आहेत पापड. कलरही खूप छान आलेला आहे आणि ट्रान्सपरंट असे झालेले आहेत, जाड नाही झालेले आहेत. हे पहा, जेव्हा हे पापड तुम्ही करून ठेवतात, कारण आपण याला तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आहे, थोडंसंच एका गोळीला तेल लावलेलं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही भरताल डब्यात, प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा आणि छान डब्यात भरून ठेवा. खूप जास्त तेल लावलं की काय होतं, त्या पापडाचा वास सुटतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पाहू शकता किती छान पापड झालेले आहेत, मस्त पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. पाहू शकता मस्तच झालेले आहेत सगळेच पापड. आता मी तुम्हाला 2-4 पापड आता तळून दाखवते. एकसारखा कलर आलेला आहे आणि अगदी हाताने चुरा होतो एवढे सुंदर पापड झालेले आहेत. हे पहा, एकसारखे झालेले आहेत मस्तच आणि फुलतायत पापड, विशेष म्हणजे तेलामध्ये टाकले की फुलतायत. हे पाहू शकता अशा पद्धतीने सगळे पापड आता आपण बघू शकता. तर इथे मी 4-5 पापड जरा तुम्हाला तळून दाखवते. लहान मुलांना जर तुम्हाला कळलं की हे असे पापड केले तर ते 2 दिवसातच फस्त होतील. हे पहा, बघू शकता खूप छान. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू